नमस्कार मंडळी, आज मी भरली भेंडी बनवणार आहे मुलांच्या डब्यासाठी. त्यासाठी अशी चटपटीत आणि झणझणीत भेंडी बनवण्यासाठी चला चला तर तयारी करूया. भेंडी प्रथम चिरून घेऊया. भेंडी चिरूनमध्ये त्याचे दोन काप करून घ्यायचे, जेणेकरून त्याच्यामध्ये मसाला भरता येईल. जास्त लांब भेंडी असेल तर पुढील व पुढील आणि मागील भाग नको आहे तो काढून टाकायचा. त्याच्या जर लांब भेंडी असेल तर त्याचे दोन भाग करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपला म जो काही मसाला तयार करतो तो भरून घ्यायचा. त्यासाठी मी शेंगदाण्याचं कूट, तिखट, हिंग, मीठ, हळद हे सर्व टाकून घेतलं. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स केले. पाणी मिक्स करून त्याच्यामध्ये जे आपण भेंडी चिरून घेतली आहे ना त्याच्यामध्ये जशी जशी भरता येईल तशी भरून घेतली आहे. अशा प्रकारे सर्व भेंडी भरून घ्यायची. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे. त्याच्यामध्ये जिरं, तेल ते गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. जिऱ्यानंतर लसूण लसूण टाकून घ्यायचं आणि जी भरलेली भेंडी आहे ना तर तेलामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यानंतर कढई तव्या तवा गरम करायचा. तर तव्यामध्ये थोडं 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 टाकून व्यवस्थितच पसरून घ्यायची आणि एक वाफ जाईपर्यंत झाकून ठेवायची. अशा प्रकारे तयार झाली आपली भेंडी.
नवे नवे गीत हे मनाचे, धडकन नवी छेडूया, जिंदगीला
LIFE STYLE recipe, महाराष्ट्राची अस्सल चव. LifeStyle recipe.
थोडीशी बदमाशियाँ, तेरी मेरी यारियाँ, कभी हो मनमानियाँ, थोड़ी सी.